लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
ज्येष्ठ पौर्णिमेच्या मुहूर्तावर अहिल्यानगरमध्ये महिलांनी मोठ्या उत्साहात वटपौर्णिमा साजरी केली. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी महिलांनी वटवृक्षाची मनोभावे पूजा केली. पारंपरिक वेशभूषेत नववधू आणि सुवासिनींनी वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारत सात जन्मी हाच पती लाभावा अशी प्रार्थना केली आहे. महिलांनी सुंदर साड्या आणि सौभाग्य अलंकार परिधान केले होते. पूजेच्या ताटात आंबे, केळी, फुले, हळद कुंकू, अक्षदा आणि अन्य पवित्र वस्तू घेऊन त्या वटवृक्षापाशी पोहोचल्या. वडाच्या झाडाला सूत गुंडाळत, मंत्रोच्चार करत आणि पारंपरिक गाणी गात महिलांनी भक्तिमय वातावरणात पूजा केली. अनेक ठिकाणी महिलांनी एकत्रित येऊन सामूहिक पूजा केली, ज्यामुळे या सणामध्ये अधिकच उत्साह संचारला होता.
आपल्याला पूर्वी माहितीच आहे की सावित्री सावित्रीने तिच्या पतीचे प्राण हे आजच्या दिवशी मागून यमदेवाकडून मागून घेतले आणि तिला प्रसन्न झालेले यमदेव त्यांनी सांगितलं की जे कोणी वडाची पूजा या दिवशी करेल तिच्या पतीला खूप असं उदंड आयुष्य मिळेल. की आपल्याला माहिती की वडाचं आयुष्य वृक्षाचं खूप असं मोठं आहे आणि खूप वर्षाचं आहे. असं त्या निमित्ताने वडाची पूजा केली जाते. या निमित्ताने आपल्याला एक वृक्ष रोपण संवर्धन त्याच्यासाठी एक मेसेज मिळतो आणि वडापासून खूप असा ऑक्सिजन सर्वांना मिळतो. आता माहितीच आहे की कोरोनात सगळ्यांना ऑक्सिजन कमी पडायला लागला आणि ऑक्सिजनमुळे किती लोकांचं हे झालं. ते लोकांना त्याच्यातून एक कळण्यासाठी हे वडाची पूजा आज आम्ही सर्व मैत्रिणींनी एकत्र येऊन करत असतो. नेहमी अशी भारतीय संस्कृती जपण्याचं काम आज या निमित्ताने इथे दिसलेलं आहे की सगळ्याजणी त्या निमित्ताने एकत्र येतो आणि एक देवाणघेवाण सगळं पूजाविधी करून ओटी भरण्याचा कार्यक्रम या दिवशी आम्ही करत असतो.
वटपौर्णिमेच्या निमित्त सगळ्या बाया एकत्र जमतात, सण सण साजरी करतो आम्ही सगळ्या एकत्र पारंपरिक पारंपरिक पद्धतीने हा सण साजरी करतो.
पद्धतीने.
या ठिकाणी आम्ही सगळे या ठिकाणी सगळे जमून आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम केला, ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. आम- आमच्या पतीला दीर्घ आयुष्य लागावं म्हणून आम्ही प्रार्थना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वटपौर्णिमेचा जसा पारंपरिक हा सण सगळ्या प्रकारे साजरा केला जातो, तसंच याचं पर्यावरणाच्या दृष्टीने खूप सारं महत्त्व आहे. मी सगळ्या महिलांना एवढंच सांगू इच्छिते की आपण जशी वडाची पूजा करतो तसं आपण एक झाड लावण्याचाही आजच्या दिवशी संकल्प केला पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला या सणाचं महत्त्व रा- टिकून राहिलं पाहिजे.
आज आपण वटसावित्रीची जी पूजा करतो त्याच्या मागं शास्त्रीय कारण असं की जुन्या काही महिला काही एकत्र येत नव्हत्या, म्हणजे सणवार असले तरीच महिलांना एकत्र येण्याची वेळ व्हायची, म्हणजे परवानगी असायची. काही उत्सव एकत्र यावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी म्हणून आज आपण वटसावित्रीची पूजा त्या निमित्ताने करतो. सगळेजण नटून थटून आवरून मन मोकळं करायला किंवा महिलांचे एकमेकाशी गप्पा मारायला, जुने नाते जपायला सगळेजण एकत्र येतात आणि नवीन पिढीला सुद्धा समजतं का आपण का कसे सण साजरे करावेत, काय करावं, कोणतं विधी पूजा कशी करावी. लहान लहान मुलं मुली आपण जे आता काही काही संस्कृती विलुप्त होत चाललेली आहे त्याचा आपण लहान मुलांना नव्या पिढीला नव्या उत्साहानं आणि नव्या जोमानं सांगायचा प्रयत्न म्हणून हा वटपौर्णिमेचा सण आपण खूप आनंदाने साजरा करतो.
वटपौर्णिमेचा सण हा केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित न राहता तो पर्यावरण संवर्धनाचा आणि वृक्ष लागवडीचा एक महत्त्वाचा संदेश देतो. वटवृक्ष हा दीर्घायुष्याचा प्रतीक मानला जातो, जो अनेक दशकं आणि शतकं आपलं अस्तित्व टिकवून ठेवतो. तो प्रचंड ऑक्सिजन देतो आणि अनेक पक्षी प्राण्यांचं आश्रयस्थान असतो. या सणाच्या निमित्तानं महिलांनी केवळ वडाच्या झाडाची पूजा न करता वृक्ष लागवडीचं महत्त्व देखील अधोरेखित केलं. सर्व मैत्रिणींनी एकत्रित येत सेल्फी घेतली. सर्व महिला एकत्रित आल्यामुळे या निमित्तानं विचारांची देवाणघेवाण झाली, अशी भावना महिलांनी व्यक्त केली.
वट सावित्री पौर्णिमेनिमित्त माझ्या सर्व मैत्रिणींना शुभेच्छा.
वटपौर्णिमा हा एक सण आहे. आम्ही अ, सर्व महिलांनी मिळून हा वटपौर्णिमेचा सण एक एकदम चांगल्या प्रकारे साजरा केला. सगळ्यांनी मिळून आम्ही उखाणे घेतले आणि वडाची पूर पूजा करून आम्ही एक अ, अम, वड वडाची पूजा करून आम्ही एक अ, कल्पवृक्षाचे एक अ, सवर संक संवर्धन केले आणि अ, महिलांनी खूप एन्जॉय केला आणि हिंदू धर्मामध्ये हा सण पुढे असा चांगला चालावा आणि अ, सुवासिनींना अ, चांगल्या प्रकारे हे करावं, त्यांनी सण स- साजरा करावा. या वटपौर्णिमे स- सणामध्ये आम्ही अ, सर्व मैत्रिणी एकत्र आलो, हळदी कुंकाची देवाणघेवाण केली, विचारांची देवाणघेवाण केली आणि आम्हाला खूप चांगल्या प्रकारे अ, चांगलं वाटलं एकत्र येऊन आम्हाला.
आत्ता जी वडाची पूजा केली त्या सगळ्या सर्व महिलांनी येऊन त्यावेळेस तिथं सगळ्यांनी आहे जे सौभाग्याचं लेणं असतं त्याचं विधिवत पूजा वगैरे करून सगळ्यांना एकमेकींना हळदी कुंकाचं वाण देऊन सगळ्यांनी हा सण साजरा केला इथं एकत्र मिळून. आणि हे वडाचं झाड जे आहे ते जवळजवळ तीस पस्तीस वर्षाचं आहे असं इथे ज्या जुन्या महिला आहेत इथल्या त्यांनी आम्हाला सांगितलं की हे पस्तीस वर्षापासूनचं झाड आहे. पण माझी एक समाजाला एकच विनंती राहील की सगळ्यांनी वृक्ष संवर्धन जरूर करावं, की भावी पिढीला आज जसं आम्ही सांगितले पस्तीस वर्षापूर्वीचं झाड आहे तसं आपली पुढची पिढीही सांगेल की बापरे हे किती वर्षापूर्वीचं झाड आहे ते. मग सगळ्यांनी वृक्ष संवर्धन केलंच पाहिजे, झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गरम्य परिसर करा.
आजच्या दिवशी वडाला जाऊन सुवासिनी ना वडाची पूजा करतात. स्वतःच्या नवऱ्याचं आयुष्य वाढवण्यासाठी ही पूजा केली जाते. नंतर सगळ्या गोळ्या मेळ्याने बसून स सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांची वटी भरण्यात येते. काही ठिकाणी उखाण्यांची सुद्धा स्पर्धा होते व उखाणे पण घेतले जातात.
झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी आणि पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी वृक्षारोपण किती महत्त्वाचं आहे हे या निमित्तानं पुन्हा एकदा समाजाला सांगितलं गेलंय. वटपौर्णिमेच्या शुभपर्वावर महिलांनी दाखवलेली श्रद्धा आणि त्याचबरोबर पर्यावरणाबद्दलची जागरूकता खरोखरच कौतुकास्पद आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.